छत्तीसगडमध्ये उलटा पाणी नावाचं ठिकाण सध्या एकदम चर्चेत आलंय. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान आणि भाजपाचे सरचिटणीस विनोद तावडे यांनी सुद्धा या ठिकाणाला भेट दिली आहे. शास्त्रज्ञांनी मात्र हा प्रकार आभास असल्याचं म्हटलेलं आहे. पाहुयात नेमका प्रकार काय आहे.
डोंगरात कधी चढावर उलट जाणारं पाणी तुम्ही पाहिलं आहे का? तुमचा विश्वास बसणार नाही, मात्र हे सत्य आहे. छत्तीसगडच्या अंबिकापूर जवळील मैनपाटमध्ये निसर्गाचा हा अद्भुत चमत्कार पाहायला मिळतोय. पाणी नेहमी वरून खालच्या दिशेनं वाहतं, परंतु या ठिकाणी पाणी चढावर वाहताना पाहायला मिळतं. केंद्रीय कृषी मंत्री आणि मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान आणि भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनीही या ठिकाणाला नुकतीच भेट दिली. कागदाच्या होड्या सोडून पाणी कोणत्या दिशेनं जातंय याची तपासणीही करण्यात आली. हा चमत्कार पाहून त्यांनीही आश्चर्य व्यक्त केलं.
इसमें क्या साफ दिख रहा है, साफ दिख रहा है। और मैंने तो जीवन में पहली बार देखा नीचे से पानी ऊपर बह रहा है. अब इसके साइंटिफिक रीजन क्या है देखने पड़ेंगे, लेकिन सचमुच में चमत्कार और अद्भुत है. मुझे लगता है कि विशेष रूप से और इसको विकसित और प्रचारित करना चाहिए ताकि ये चमत्कार अपनी आंखों से देखे. सीधे नीचे से पानी ऊपर बह रहा है. हमने कागज की नाव छोड़ के भी देखी तो बचपन भी याद आ गया, ये कागज की कश्ती, ये बारिश का पानी.
छत्तीसगडमधील हे अद्भुत स्थळ उलटा पाणी या नावानं ओळखलं जातं. या भागाची भौगोलिक रचना आणि गुरुत्वाकर्षणाच्या प्रभावामुळे पाणी उलट्या दिशेने वाहतंय. शास्त्रज्ञांनी मात्र हा सगळा ऑप्टिकल इल्युजनचा प्रकार असल्याचं सांगत हा आभास असल्याचं मत व्यक्त केलंय.
पाणी नेहमी वरून खालीच व्हायला पाहिजे. मग इथे असं वाटतंय तसं का वाटतंय? तर त्याला आपण ऑप्टिकल इल्युजन या प्रकारात धरतो. तर आजूबाजूच्या सभोवतालच्या परिसरामुळे इकडची बाजू खाली आहे आणि इकडची बाजू वर आहे अशा प्रकारचा आभास निर्माण होतो आणि त्यामुळे असं वाटतं की पाणी वर चाललेलं आहे. एक छोटासा प्रयोग बघू आपण. हे माझ्यासमोर तीन माणसं आहेत आणि हे ज्यातलं आपल्याला लक्षात येईल की डाव्या बाजूचा माणूस छोटा आहे आणि इकडचा माणूस मोठा आहे असं वाटतंय, पण प्रत्यक्षात तसं नाही आहे ते. त्याच्यासमोर दोन लाल लाल रेषा काढल्या आहेत आणि आता कळतं की तिघांचा आकार सारखाच आहे. मग ते जर सारखा असेल आकार तर हे असं का वाटतंय इकडचं मोठा आणि इकडचं छोटा? तर त्याचं कारण त्याच्या मागे असलेल्या तिरप्या रेषा आहेत. या तिरप्या रेषांमुळे एक असा आभास निर्माण होतो की हा माणूस जवळ आहे आणि तो लांब आहे, आणि त्यामुळे मग लांब असलेला माणूस जर तेवढीच आकृती असेल तर आपल्याला ती मोठी असल्याचा भास होतो. याला ऑप्टिकल इल्युजन असं म्हणतात आणि हा शास्त्रामध्ये वेल नोन प्रकार आहे.
पाणी खालून वर जाण्याचा प्रकार मला तरी शास्त्राप्रमाणे मान्य नाही.
आता या पाण्याच्या उलट्या प्रवाहाच्या वैज्ञानिक कारणांचा उलगडा होण्याची गरज आहे. सध्या तरी हा परिसर पर्यटक आणि संशोधकांसाठी आकर्षणाचा विषय ठरतोय. त्यामुळे सरगुजा जिल्ह्यात या ठिकाणी पर्यटनासाठी गर्दी वाढू लागली आहे. या चमत्काराच्या चर्चेमुळे अंबिकापूर आणि मैनपाट परिसरातील निसर्ग सौंदर्याकडे सुद्धा अनेकांचं लक्ष वेधलं जातंय. Bureau report, Pudhari news, Chhattisgarh.